Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आझाद मैदानात तळ ठोकून उपोषण करणे मनोज जरांगे पाटील यांच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर जरांगेंनी उपोषण सोडलं. मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र मिळावे यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यामुळे ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या दिसून आल्या. अनेक ठिकाणी शासन निर्णयाची होळी करण्यात आली, तसेच मोर्चा काढण्यात आले. आक्रमक झालेल्या ओबीसी समाजाचे नागपूरमध्ये साखळी उपोषण सुरू असून आज मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी दाखल होत आंदोलकांची भेट घेतली. ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही अडचण येणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसींना धक्का लागणार नाही असं ते म्हणाले. यावेळी सावे यांच्यासह परिणय फुके हे देखील आंदोलनास्थळी होते. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मागील काही वर्षांपासून चर्चेत आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मागील काही महिन्यांपासून संघर्ष करत आहेत. नुकतंच त्यांचे मुंबईत आझाद मैदानावर उपोषण झाले. शेवटी सरकारने जरांगे यांच्या 6 मागण्या मान्य करत थेट GR काढला. हा मराठा समाजाचा मोठा विजय ठरला. 1 लाखापेक्षाही जास्त लोक मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईत दाखल झाले होते. सरकारने मराठा आरक्षणासंदर्भातील GR काढला आहे, मात्र अनेकांकडून संशय व्यक्त केला जातोय. आता यावरच बोलताना जरांगे पाटील हे दिसत आहे. संजय राऊत म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हता, फडणवीसांना घेरणं हा होता. एकनाथ शिंदेंनी तुमचं एखाद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय असं त्यांचं म्हणणं आहे. या आरोपावर आज मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं. शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. राऊत साहेबांना माहित असेल, राजकीय कारण असतील. राऊत साहेब चांगले नाहीत असं मी म्हणत नाही, परंतु असं खरं असतं तर मी म्हटलं असतं आम्हाला आरक्षण नाही पाहिजे, फक्त फडणवीसांना घेरायचं आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षण GR प्रकरणावर आणि मराठा समाजाची फसवणूक झाल्याबद्दल उद्धव ठाकरे सेना लागलीच प्रतिक्रिया देणार नसल्याचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. या प्रश्नी मराठा समाजाचे समाधान झाल्याचे सध्याचे चित्र असल्याचे ते म्हणाले. त्याचवेळी फडणवीस सरकार अस्थिर करण्याचा मोठा प्रयत्न त्यांच्या सहकाऱ्यांनी केल्याचा खळबळजनक दावा राऊतांनी केला, पण फडणवीसांनी त्यातून मार्ग काढल्याची स्तुतीसुमन पण त्यांनी उधळली. त्याचवेळी त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांना ओबीसी प्रश्नावरून चांगलेच डिवचले.
गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसानंतर काही भागांमध्ये पावसाने विश्रांती घेतली. मात्र आता परत एकदा पावसाचा मोठा इशारा भारतीय हवामान विभागाने दिलाय. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती. आता पुढचे 3 दिवस कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. फक्त महाराष्ट्र नाही तर देशभरात पावसाने धुमाकूळ घातल्याचे बघायला मिळत आहे. पश्चिम बंगालच्या खाडीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने देशभरात पाऊस कोसळतोय. देशातून अनेक भागात पूर आले असून नद्यांनी धोकादायक स्थिती ओलांडली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजकीय नेते अनेकदा सार्वजनिक कार्यक्रमातून वादग्रस्त वक्तव्य करत असतात. महिलांचा सन्मान केला पाहिजे, स्त्रियांचा आदर केला पाहिजे याचाही ते विचार करत नाहीत. अशाच एका कार्यक्रमात महिला पोलीस अधीक्षकाविषयी अपमानास्पद टिप्पणी करण्यात आली. भाजप आमदार BP Harish त्यांच्या वक्तव्यामुळे सध्या चर्चेत आहेत. महिला SP या दावणगेरे जिल्ह्यातील काँग्रेस नेत्याच्या पाळीव कुत्र्याप्रमाणे वागतात असं वादग्रस्त वक्तव्य BP Harish यांनी केलं. ते कर्नाटक विधानसभेचे आमदार आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात 8 मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानंतर गेल्या 5 दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत समाधान व्यक्त केले. मंगळवारी सायंकाळी राज्यभरात विविध ठिकाणी मराठा समाजाकडून या निर्णयाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. 6 महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र सरकारच्या या GR ला आता ओबीसी नेत्यांकडून तीव्र विरोध होऊ लागला आहे. विशेषतः मंत्री छगन भुजबळ यांनी या GR विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या आठवड्याभरापासून मुंबईतील वातावरण चांगलेच तापले होते. मनोज जरांगे पाटील ठरल्याप्रमाणे मुंबईत दाखल झाले आणि आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने उपोषणाबाबत नाराजी व्यक्त करत मैदान रिकामं करण्याचे आदेश दिले. त्याचवेळी राज्य सरकारकडून जरांगे यांची आंदोलनस्थळी भेट घेण्यात आली आणि त्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. मात्र सरकारच्या या निर्णयावर आता संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी या निर्णयाला विरोध दर्शवला. त्यांनी सरकारच्या GR विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिला.
धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात बुधवारी झालेल्या दिशा समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढत बाप काढला. तुमच्या बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं काम करणार? तुम्ही कोणासाठी काम करत आहात, जनतेसाठी की खाजगी व्यक्तीसाठी, असा सवाल करत ओमराजेंनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. संविधानापेक्षा तुम्ही मोठे झालात का? मालक आहात का? मी तिथला खासदार आहे, मला का विचारलं नाही, अशा प्रश्नांचा भडीमार करत ओमराजेंनी बैठकीत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. नवी मुंबईतील सिडकोच्या 5,000 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याची सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीकडून दखल घेण्यात आली आहे. या समितीने महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना पत्र लिहून प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भातील माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. त्यांनी उच्चाधिकार समितीचे पत्र एक्सवर पोस्ट करत या प्रकरणावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. रोहित पवार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना देखील लक्ष्य केले आहे. ट्विटमध्ये नाव न घेता शिरसाट यांच्यावर टीका करताना पवार म्हणाले, आता दाढ दुखणं थांबलं असेल तर पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचाराचे उत्तर देणार का? रोहित पवार यांच्याकडून शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्ष असताना 5,000 कोटी रुपयांचा जामीन घोटाळा केल्याचा सातत्याने आरोप केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीने आता या प्रकरणाची नोंद घेतल्याने चौकशीला वेग येण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.